त्या तुला लक्षात कसं आलं नाही?
काय
ती काढल्याशिवाय निघतच नसते या.
मी काय केलं सांगतो, ऐकलं. इकडे चिमटा होता, इकडे चिमटा होता, काढला आणि असं काढला.
हा हा
मी म्हणलं मध्ये काय असं पडलं काय, चिमटा होता काय, मग असं झाडलं मी.
हा, तुम्हाला जाणवलं नाही. हा
मी म्हणलं, अरे इथं चिमटा तर दिसत नाही म्हणून असे मग हाय असं गडे करून आलो खाली.
हा, बरं. आधी बघायचं मला लक्षात नाही आलं रे सांगायचं, मध्ये पिन लावल्या.
हा मला माहित होतं की बघितलं नव्हतं काय मी तुझं, फक्त तू आठवण करून द्यायला पाहिजे होतं.
बघितलं ना? हा तेच की तुला सांगितलं होतं. मग काय तर मी विसरले रे रात्री. रात्री विसरले म्हणजे म्हणलं आता तू आहे, तुला माहित आहे सकाळचं, म्हणून मी एवढं ध्यान दिलं. दुसरं कोण गेला असतं एकटं, महिने गेले असते या म्हणून, तर मग त्यांना सांगितलं असतं बोलायला.
हम्म. मी बघायला लागलोय खाली चिमटा पडलाय काय.
सकाळ सकाळी इथं चटई आहे, त्याला अंथरूण काढायचं चालू आहे माझं. आणि इथं मम्मी बीटच्या पुरीचं तयारी चालू आहे. इकडं अजयचा मेथीचा पराठ्याचा नाश्ता करायचा चालू आहे.
ते काय झालं?
आणि इथं सिया विहानचं बघा रात्रीचा पसारा आहे, तो मला आत्ता सकाळी सकाळी करावा लागतोय. काढायचं हेच इकडं पसारा ह्यांचा आवरायचा सगळं एका वेळेला मला काम लागतंय हे ना. हा हो, असं नाही की मम्माला जरा हेल्प करावी. रात्री खेळत होते बघा आणि रात्रीचा अजून ठेवला यांनी पसारा. तर दुसरी कामं करायची का हेच पसारा आवरत बसायचं? इकडे अंथरूण काढायचं पडलंय माझं.
हा ना.
हा आवर. हे काय करतोय तू?
आठवते.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आणि सिया गेले स्कूलला. आज अतुल सकाळीच शेतात गेले आपल्या, कारण हे औषध मारायला गेलं आहे आणि सकाळी लवकर गेला, अजून तर काय आला नाही. आणि सिया गेली स्कूलला. आणि काल मी सियाची सायकल घेऊन गेली होती रिपेअरला टाकायला, पण काल त्यांचं दुकान बंद होतं. मग आता मी फोन केला. काल कसं माझ्याकडे फोन नंबर नव्हता, मी काल गेल्यावर मग फोन पण घेऊन आले, फोन नंबर पण घेऊन आले. आणि मग आता फोन केला, आता आहे ते. सो आता मी चालले सायकल रिपेअरला टाकायला. आत्ता टाकणार, संध्याकाळी घेऊन येणार. आणि आता आल्यानंतर मी भेटते. विहानचे तुम्ही व्लॉग्स खूप म्हणजे तुम्हाला विहानचे व्लॉग्स खूप आवडतात, त्याबद्दल thank you so much. आणि दोन तीन दिवस झाले आले हे असं नाही, कारण हे लहान मूल म्हटल्यावर स्विंग होतो. आता पण म्हणजे मूड स्विंग होतो. आता पण मी त्याला म्हटलं व्लॉग कर, तर केला नाही, ऐकलं नाही त्याला. तर तुम्हीच सांगा बघा, मी तुम्हीच बोला त्याच्याशी. हां, मी त्याच्याकडे कॅमेरा करते. तू काय आहे ते?
फीस.
फिश आहे. पण मला सांग, तू व्लॉग का नाही केला ते सांग आधी. सगळे बोलतात की विहानचे व्लॉग का नाही येत, विहानचे व्लॉग, विहानला सांगा ना व्लॉग करायला. तू का नाही केला आत्ता व्लॉग सांग.
मग हे भेट होतो, मग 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 हे भेट.
मग फिश पाहिजे, फिश आहे ना तुझ्याकडे. तू व्लॉग का नाही केला ते सांग.
मग मला आहे का?
हां
मग मला आहे का? आहे का?
काय आहे का?
हे.
तुटतात माझा.
व्लॉग करतो बोल. सगळे बोलतात विहानला व्लॉग करायला सांगा, आम्हाला विहान खूप आवडतो. करशील ना? गुड मॉर्निंग इंडिया बोल.
गोला.
Good morning India.
गोला.
हां, ऐका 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 याचं बोलणं. असंच करतो कधी कधी, ती सियासारखं करतो कधी, मध्येच मूड स्विंग होतो. तू करतो की नाही व्लॉग?
नाही.
जा मग, आता आम्ही नाही बोलत. आपण याच्याशी बोलायचं नाही काय? हा व्लॉग करत नाही, ऐकत नाही, आपण याच्याशी बोलायला नको आता. मी पण बोलत नाही याच्याशी. बाय, मी आता चालली आहे
कुठं?
भूर.
का?
तू व्लॉग करत नाही ना, मग भूर मी एकटीच फिरून येते मस्त गार्डनला जाऊन. तुला नाही घेऊन जात.
का?
तू ऐकत नाही माझं. तुला व्लॉगला, तुला गार्डनला नाही घेऊन जात मी. तू व्लॉग करत नाही ना, तू व्लॉग करत नाही ना, तर तुला गार्डनला नाही घेऊन जात. चल, मी आता रेडी पण झाले मस्त, आता मी चालले गार्डनला. Bye bye Vihaan, Vihaan bye. जा बाबा.
बिस्किट काय खाल्लास तू सकाळी? पापडी खाल्लास, दे पापडी टोप्यात.
चला आता मी चालले सियाला स्कूलमधून आणायला, प्लस येताना तिची सायकल पण घेऊन येईल, जी मी रिपेअरला टाकली एक साडेबारा वाजता. हां साडेबारा वाजता. आणि मग म्हटलं जाताना घेऊन जाते. आता सियाला घेऊन येणार आणि तसंच डायरेक्ट तिकडे जाणार आणि मग येताना सायकल पण घेऊन येणार. विहान रडतोय आज, झोपलाच नाही. किती वेळ झाला ट्राय करते झोपवायचा, पण झोपतच नव्हता. आता म्हटलं दिलं त्याला, मम्मी आहे आज घरी, त्यामुळे काही टेन्शन नाही, मम्मी झोपवेल त्याला. आणि रडतोय की मी जाऊ नये, तर मी नाही गेली तर <laughs> कोण जायचं. अतुल गेलाय आज, नाहीतर विहान कधी तर रडायला लागला की मी अतुलला पाठवते. अजयचं जरा काम चालू आहे, त्यामुळे मग त्याला आता रडत मम्मीजवळ ठेवले, थोड्या वेळात थांबेल तो, काही प्रॉब्लेम नाही एवढा. आणि आता मी जाऊन येते सियाला स्कूलमधून आणून. काय खाते बाय?
ग्रेप.
ग्रेप्स खातोय. खावा खावा, शानी बाळ आहेत माझी गो, क्यूटशी बाळ आहेत गो. कसं खाते बाळ? दाखव, खाऊन दाखव बाळा.
मम.
हे ग्रेप्स खाऊन दाखव,
असा.
दाखव.
हे बघ.
या ग्रेप्स खायला म्हण.
या क्रॉस करायला म्हणजे
हम्म, थोडं तोडायचं, तोडायचं बेटा, अख्खं नको तोंडात टाकू तू. हां, असं तोडायचं. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड.
मी म्हणते तू छोटा.
चला तर झाली रात्र, जेवण वगैरे झालं, अंथरूण पण झाली आणि उद्याचा प्लॅन काहीतरी वेगळा येतो, तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये दिसेलच. आणि चला तर मग आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye bye.
Bye. आता कधी गा?